श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता चालू आहे आषाढ महिना. आषाढ महिन्याला आखाड महिना असे देखील आपले आजी आजोबा असे म्हणायचे. तर आपण आखाड तळतो म्हणजे का तळतो, त्याच्यामागं काय कारण आहे, त्याचा काय अर्थ आहे, ते आज आपण पाहणार आहोत. आपल्या देशात तीन ऋतू असतात. प्रत्येक ऋतूनुसार त्या त्या प्रांताच्या रीतिरिवाजानुसार तसे पदार्थ बनवून खाल्ले जातात. प्रत्येक ऋतूचे एक वेगळे महत्त्व आहे. ऋतूनुसार काही आहार हे घ्यावे लागतात असे आपले पूर्वजही सांगायचे. आरोग्याच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे. आता पावसाळा सुरू आहे आणि आषाढ महिनासुद्धा सुरू आहे. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात. यालाच आपण आखाड तळणे असंही म्हटलं जातो. आता आपण आखाड आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. तर आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे तुम्ही ऐकलेले असेल. तर असे हे दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. तर हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय, तर चला आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आखाड महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेल्या पापुड्या कुरवड्या तळून अगदी आवर्जून ते आपण खात असतो. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकतात. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आखाड तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थाचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. पूर्वी बघा मुली माहेरी आखाड पाळण्यासाठी जात होता, त्याच्या मागे हेच कारण सांगण्यात आले. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खा खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य यांची काळजी घेणारे असतात, त्यामुळे त्याचे कारणही जाणून घेणे खूप आपल्यासाठी गरजेचं आहे. पहिलं म्हणजे आखाड महिना हा पाऊस जास्त पडतो. या महिन्यात नदी तलाव ओसंडून वाहू लागतात. अशा वेळी पाणू पाणी प्रदूषण होण्याची शक्यता असते. शरीरात प्रदूषित पाणी गेले तर आरोग्य बिघडते. दूषित पाण्यामुळे पोटदुखीचे प्रॉब्लेमही निर्माण होऊ शकतात. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाल्यास आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी आषाढ महिन्यात तळलेले तेलकट पदार्थाचे सेवन हे केले जाते. दुसरं म्हणजे काय, तर पावसाळ्यात हवेत गारवा असतो. अशा वेळी तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास ते पदार्थ शरीराला उष्णता पुरवण्याचे म्हणजे गरम ठेवण्याचे काम करतात. त्यामुळंच या काळात तळलेले पदार्थ हे खाल्ले जातात. तिसरं कारण म्हणजे पावसाळ्यात अनेकदा आपल्याला चमचमीत अशी खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणचे असे बनवलेले असतात. त्यामुळे बाहेरचं न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी हे तळणीचे पदार्थ केले जातात. हे तिसरं कारण. चौथं कारण म्हणजे आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. तसेच आषाढ महिन्यात पाऊस हा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे वातावरणातील आर्द्रता तसेच थंडावा वाढलेला असतो. यामुळे आषाढात पचनास हलके असलेल्या पदार्थाचे सेवन केले जाते. आषाढ महिन्यात पचनशक्ती कमी झाल्यामुळे स्निग्ध पदार्थाचं सेवन केलं जातं. त्यामुळं आषाढ महिन्यात स्निग्ध पदार्थ म्हणजे तळलेले पदार्थ हे खाल्ले जातात. पाचवी गोष्ट, पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ खायला मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला यावे अशा प्रकारे हे तळणीचे पदार्थ केले जायचे. तसंच श्रावणात अनेक व्रत वैकल्यामुळं खाण्यावर निर्बंध येतात आणि त्यामुळे आषाढात त्याची कसर भरून काढण्यात येते. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते. त्याचबरोबर या काळात मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाक वडीसुद्धा बनवली जाते. आषाढ महिन्यात हे पदार्थ प्रामुख्याने केले जाते. सातवं कारण, आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, कापण्या, राजगिरा लाडू, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, बाजरीचं थालीपीठ, शंकरपाळे, चकल्या, शेव, गव्हाच्या पिठाचे गुलगुले, कडबोली असे आवर्जून पदार्थ हे केले जायचे. आषाढात इतकेच सगळे पदार्थ केल्यानंतर त्याचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला देखील दाखवला जातो. तिची पूजा देखील केली जाते. तसेच देवी देवतांना आषाढ महिन्यात नैवेद्यही दाखवला जायचा. एकूणच काय तर पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आखाड हा तळला जातो हे लक्षात ठेवा. आषाढ किंवा आखाड तळणे म्हणजे काय हे तुम्हाला आता कळलंच असेल तर तुम्ही त्यामुळं तुम्ही आखाड नक्कीच तळा, कारण आपल्या पूर्वजांनी जे काही सण व्रतवैकल्य केले होते ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलेच होते. त्यामुळं हा सुद्धा सण, हा आखाड महिना आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगला असल्यामुळं हा तुम्ही नक्कीच तळा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.